श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्वजण? मी चालले आहे प्रगतीला घेऊन स्कूलमध्ये, आहे ना? आज तुमच्या स्कूलमध्ये काय आहे? ॲक्टिव्हिटी कोणती आहे?
आज आमच्या स्कूलमध्ये कार्यक्रम आहे.
कोणता? ऑरेंज ना?
ऑरेंज.
तर मी चालले आहे तिला स्कूलमध्ये सोडायला. मग ती स्कूलमधून कितीला येते बाळा तू स्कूलमधून?
3ला.
3ला येणार ना? आल्याच्या नंतर सांगणार ना काय काय झालं ॲक्टिव्हिटी?
हां.
हा, रील नाही, ब्लॉग बनवते. Blog blog. आता त्या म्हणतात काय बनवते, म्हणलं ब्लॉग बनवते. त्यांना समजलंच नाही काय बनवते ते.
मग ना माझं फर्स्ट.
आम्ही आलो आहोत गेटवरती, तर ठीक आहे, दाखवते तुम्हाला पुढील. नक्की कंटिन्यू ब्लॉग पाहत राहा. मी आले मुलीला स्कूलमध्ये सोडून, नंतर मी झाले फ्रेश. तर मी काय आणखीन आवरलेलं नाही आहे, कारण केस मी आणखीन विंचरलीच नाहीत आणि मेकअप पण नाही केलेलं, पावडर नाही, क्रीम नाही, आणखीन काहीच नाही लावलं. आणि पावडर लावली तर सगळं चेहरा पांढरा शुभ्र होतो, कारण ऊन खूप, थंडी खूप डेंजर आहे. सॉरी, ऊन म्हणते, थंडी खूप डेंजर आहे. त्याच्यासाठी मी काय फ्रेश पावडर वगैरे नाही लावली थंडीत. मी बसले आहे. तुम्ही काय करत आहात गाईज, यूट्यूब फॅमिली? आता झाली आहे सर्दी, सर्दी, कारण इकडे थंडी खूप आहे. आणि सकाळी तर तुम्हाला दाखवलंच, माझी मुलगी खूप लवकर जाते स्कूलमध्ये, 8ला जाती, नंतर 3ला येते. मग 3ला आल्याच्यानंतर जेवण वगैरे करते, थोडी मस्ती करते माझ्यासोबत, नंतर जाते आणखीन क्लासला. मग नंतर येते 8ला किंवा 6ला किंवा 7ला पण, जाण्यावरती तिच्या. मग यूट्यूब फॅमिली कशात? माझे हेअरफॉल खूप होत आहे. तुम्हाला म्हटलं होतं की हेअरफॉल न होण्यासाठी काहीतरी सांगा उपाय, पण नाही सांगितला कोणीच. प्लीज सांगा ना, कारण माझे हेअरफॉल खूप होत आहे.
तुमच्याकडे आहे का थंडी? कारण इकडे तर खूप भयंकर थंडी आहे. आणि हा माझा फेवरेट टेडी आहे. आवडला का तुम्हाला टेडी? मला तर खूप आवडतो हा, कारण 3 वर्ष झालं मी याला 3 वर्षापूर्वी घेतलं होतं आणि हे जशाला तसंच आहे, कारण मला खूप जपत आहे, कारण माझा फेवरेट आहे हा टेडी आणि हा कलर पण. मग कारण कपडे वगैरे वॉश करताना घरातली रुटीन दाखवायला तुम्हाला असा प्रॉब्लेम आहे की माझं जो व्हिडिओ शूट करत होता तोच गायब झाला आहे. आता म्हणतात तुम्ही कोण तो, असं कोणी नाही माझा व्हिडिओ शूट करण्यासाठी. मग मी घेतलं होतं स्टँड, पण ते माझ्याकडून असं झालं, मस्ती मस्तीमध्ये असं असं करत होते मस्ती त्याच्यासोबत, खालतीच पडलं, खालती पडलं तर पूर्ण ते फुटूनच गेलं. तर आता आणावं लागेल नवीन. माझे ब्लॉग कसे वाटतात हे मला सबस्क्रायबर करा, बेल आयकॉन दाबा, बेल आयकॉनला क्लिक करा, सॉरी, आणि असा सपोर्ट करा जरा, पटपट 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 फॉलो करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे जरा यूट्यूबचे मला वाढतील, असं काहीतरी करा. मी कशी दिसत आहे? I hope so मस्त दिसत असणार. मी काळीच आहे आणि मी काळीच दिसते. तर मी नंतर मला DMला मेसेज करताना रे तू काळी आहेस, त्याच्यासाठी मी आत्ताच म्हणते मी काळीच आहे. मी म्हणत नाही मी खूप हिरोणी आहे, पण मी आवडते मला. समजलं काय तुले? श्यामल म्हणतात मले. हा डायलॉग खूप फेमस होत आहे <laughs> सध्या स्टॉपला आहे. अगोदर काय होतं, चांगल्या बोले, नंतर काय आलं किलीबाई पळून, नंतर काय आलं, नंतर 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 काय, आता तर काय आलंय, काजू म्हणतात मले, समजलं काय तुले? तसं तसं नाही मी म्हणत, लोकांचे नाही नाव घेत मी. असं म्हणते, समजलं काय तुले? श्यामल म्हणतात मले. जमलं काय <laughs> सांगा नंतर. मी अशीच मस्ती करत असते. मला मस्ती करायला खूप आवडतं आणि मी त्याच्यासाठी करते मस्ती. मी स्वतःमध्ये खूप खुश राहते. Okay guys, bye bye. Shri Swami Samarth माझ्या ब्लॉगमध्ये.